Audio Jungle. Audio Jungle.
रोह्याचे सुपुत्र, रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर डॉ. चिंतामणराव देशमुख यांच्या नावाने कोकणातील क वर्ग नगरपालिकेमधील सर्वात सुसज्ज अशा शहर सभागृहाचे आज दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शुभहस्ते सभागृहाचे लोकार्पण झाले. यावेळी रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली शानदार सोहळ्यात लोकार्पण करण्यात आले. रोहेकरांसाठी हे फक्त शहर सभागृह नाही, तर हा शहराचा मानबिंदू ठरेल असे उत्तम काम या नवीन शहर सभागृहाचे करण्यात आले आहे. रोह्यातील अनेक जाणकार व्यक्तींनी सभागृहाचे काम उत्तम झाल्याची प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेली आहे. एक क वर्ग नगरपरिषदेचे इतके सुसज्ज सभागृह होणे ही अशक्य असणारी गोष्ट रायगडचे खासदार सुनीलजी तटकरे, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे, माननीय आमदार अनिकेत तटकरे यांच्या सूक्ष्म नियोजनामुळे शक्य झाली आहे. संपूर्ण कोकणासह महाराष्ट्रात क वर्ग नगरपरिषदेचे इतके सुसज्ज व देखणे शहर सभागृह कोठेही बघण्यात नाही. या शहर सभागृहामुळे शहरातील संस्कृती व नाट्यरसिकांना नक्कीच चालना मिळेल व दर्जेदार कलाकृती रोहेकरांना नक्कीच बघायला मिळतील. यावेळी ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे आणि भरत जाधव यांची विशेष उपस्थितीबरोबरच सहकारी अधिकारी व मंत्रीगण यांची हजेरी लागली होती. रायगड जिल्ह्यातल्या तरुणांसाठी ही नवीन पर्वणी असणार आहे, कारण या नाट्यगृहातून कलाकारांना त्यांची कला सादर करण्यासाठी वाव मिळणार आहे. यावेळी पत्रकारांबरोबर बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले,
हे बघा, आम्ही सर्वांनी मिळून आम्ही जे सरकार चालवतोय त्यामध्ये कुठल्याही घटकाला आम्हाला नाराज करायचं नाही.
त्यांनी बोलायला पाहिजे.
आमची पहिल्यापासून भूमिका ती आहे, राज्याच्या प्रमुखांनी पण ती सांगितलेली आहे. आता हा निर्णय झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे मतप्रवाह, वेगवेगळे मान्यवर, प्रत्येकाला संविधानाने, लोकशाहीनी आणि घटनेने बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. परंतु आमचा एकच प्रयत्न आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा राहावा, सगळ्यांना त्यांना त्यांचा न्याय त्या ठिकाणी मिळावा आणि तशा प्रकारचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा आणि महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असणाऱ्या आमच्या सर्व प्रमुखांचा आहे. जे काही नियमाने असेल ते करा. हे बघा, ज्यांना कुणाला मी सांगितलं ना, उद्या तू पण आणखीन काहीतरी नाव देऊ शकतो. तुम्हाला प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. मला त्याबद्दल जे काही मी ट्विट करायचं ते केलेलं आहे आणि मला जे सांगायचं ते सांगितलेलं आहे.
मला आता त्या विषयावर कुठली गोष्ट बोलायची नाही. कायद्याने नियमाने ज्या गोष्टी करायच्या असतील ती करायला प्रत्येकाला मुभा आहे. माझं त्या संदर्भामध्ये मी तटकरे साहेबांनी, आमचे जे खासदार आहेत त्यांनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. प्रफुलभाई असतील, सुनेत्रा पवार असतील, तटकरे साहेब असतील, नितीन पाटील असतील, स्वतः उप उपराष्ट्रपती त्यांच्या जे घर त्यांना मिळतं दिल्लीला, ते मिळाल्यानंतर तिथं जाऊन त्यांच्या घरी जाऊन मी त्यांना भेटणार आहे, शुभेच्छा देणार आहे. ऑलरेडी त्यांची निवड झाल्यानंतर मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. माझा हा कार्यक्रम पहिला त्या ठिकाणी ठरलेला होता आणि आपल्याला माहिती होतं की परवा दिवशी माझी तब्येत बरी नव्हती. मी परवा दिवशी पूर्ण दिवस विश्रांती घेतली. काल मंत्रालयामध्ये जाऊन मी दोन्ही दिवसाच्या सगळ्या मिटिंग उरकल्या आणि आज इकडं या सभागृहाचं लोकार्पण करण्याच्या कार्यक्रमाला आलेलो आहे. मी अज्ञातवासात कधीच जात नाही. मी आपल्याला सांगू कुठल्या डॉक्टरच्या माझ्या मला ट्रीटमेंट होती ते त्याचं नाव देऊ का? डॉक्टर कपोते, त्यांना विचारा. काय आहे, तुम्ही पत्रकार मित्रांनो, एक तर मी जास्त तुमच्याशी बोलत नाही आणि तुम्ही असले काही विषय काढता, हे विषय आपल्या राज्याच्या दृष्टीने महत्वाचे. आज एवढं चांगलं रोह्यामध्ये रायगड जिल्ह्यात सुंदर सभागृह झालेलं आहे, स्वतः श्रींच्या नावाने झालेलं आहे. खूप वर्ष हे काम रेंगाळलेलं होतं, मध्ये झालं, परंतु त्याला काही वेगवेगळ्या अडचणी आल्या. त्याच्यामध्ये बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट तटकरे साहेबांनी केल्यानंतर ते पुन्हा त्याच्यामध्ये नवच उभं करणं गरजेचं होतं. नाट्यरसिकांच्या करता एवढं सुंदर सभागृह उभं केलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण कार्यक्रम झालेला आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्या कलावंतांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत, हे उभं करणाऱ्यांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नाट्यरसिकांना एक पर्वणी ह्या निमित्तानं मिळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत. मी जे काही महत्वाच्या बाबी असतील त्या विचारात त्याला मी उत्तर द्यायला तयार आहे, परंतु कोणतरी अमुक असं काहीतरी बोलला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? जो बोलला त्या प्रत्येकालाच बोलण्याचा अधिकार आहे. आता मध्ये तुम्ही दोन भाऊ एकत्र भेटले त्याच दाखवत बसल्या बातम्या दोघं, अरे ते त्यांचे ब्लड रिलेशन आहे, ते भेटणार, त्याच्यामध्ये फार तुम्ही त्याला वेगळं स्वरूप देण्याचं कारण काय? तो प्रत्येकाचा तो घरगुती प्रश्न आहे, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. कोण जर एकत्र येत असतील तर त्यांना शुभेच्छा द्यायचं आणि आपलं आपण पुढे जायचं. नाही, त्यामध्ये कुणावरही अन्याय केला जाणार नाही अशा पद्धतीनं आमच्या महायुतीचे मुख्यमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्याच रस्त्याने सरकारने जायचं ठरवलेलं आहे.
दादा आणि तटकरे साहेबांना.
त्याच्यामुळं कुठल्याही घटकावर अन्याय होणार नाही ही काळजी सरकार घेतंय आणि घेणार.
त्या त्या संदर्भामध्ये आम्ही आज एक चांगली सुरुवात इथं झालेली आहे.
त्याच्यावरती नंतर बोलू. आजचा दिवस चांगला आहे. आजचा दिवस खूप चांगला आहे.
माझी सगळ्या पत्रकार मित्रांनाही विनंती आहे की मी सुरुवातीला सांगितलं, प्रत्येकाला आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून सगळ्यांनी काम करावं हे संविधानाने आपल्याला शिकवलेलं आहे. हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कायद्यानी घटनेने आपल्याला सांगितलेले आहे. तसं आपण सगळे वागूया. धन्यवाद.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.